कुंभमेळा काही वर्षावर म्हणजेच अवघ्या एक 17 ते 18 महिन्यावर येऊन ठेपलेला आहे आणि नाशिक शहरामध्ये असणाऱ्या पवित्र गंगेमधून बघा, आपण पाहू शकतो समोर मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेलं जे पाणी आहे ते फेसाद्वारे मोठ्या प्रमाणात वाहत आहे आणि हेच प्रदूषित पाणी नाशिकच्या रामकुंड या परिसरामध्ये भाविक परराज्यातील तीर्थ म्हणून घेऊन जात असतात. अतिशय प्रदूषित झालेलं हे पाणी आपण दस्तक पचक जेल रोड या परिसरामध्ये हे बघू शकतो. नाशिक महानगरपालिकेच्या नवीन आलेल्या आयुक्त यांनी गंगा गोदावरी नदीमधील जे प्रदूषित पाणी आहे याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर गंगा गोदावरी नदीची स्वच्छता करावी व येणारे जे भाविक आहे हे नाराज होऊ नये याकडे लक्ष द्यावे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, जेल रोड, दस्तक पचक येथून.